संघर्ष योद्धा मनोजदादा जरांगे पाटील यांच्या नेतृत्वात आज मराठा आरक्षण महारॅली आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळते आणि 29 ऑगस्ट रोजी आझाद मैदान या ठिकाणी ही रॅली धडकणार आहे आणि या ठिकाणी मनोजदादा जरांगे पाटील हे आरक्षणासाठी त्या ठिकाणी आझाद मैदानावरती आमरण उपोषण करणार आहेत. त्याचबरोबर त्यांच्यासोबत लाखोच्या संख्येने, हजारोच्या लाखोच्या संख्येने या ठिकाणी मराठा बांधव एकवटलेला आहे आणि त्यांच्यासोबत ठामपणे पाठीशी उभं राहत त्यांच्या या उपोषणास पाठिंबा दर्शवण्यासाठी या आझाद मैदानाकडे मुंबईच्या दिशेने आज हा ताफा निघालेला आहे. काही वेळातच मनोजदादा जरांगे पाटील हे यांचं मावळमध्ये आगमन होतंय. आपण पाहू शकता त्यांच्या स्वागतासाठी या ठिकाणी मोठ्या प्रमाणात तरुणाई असेल, मराठा बांधव या ठिकाणी मोठ्या प्रमाणात त्यांच्या स्वागतासाठी या ठिकाणी थांबलेले आहेत. त्याचबरोबर या ठिकाणी कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण होऊ नये म्हणून या ठिकाणी मोठ्या प्रमाणात पोलीस बंदोबस्तही ठेवण्यात आलेला आहे. आपण पाहू शकता या ठिकाणी मोठ्या प्रमाणात वाहतूक कोंडी आपल्याला पाहायला मिळते. ही वाहतूक कोंडी पोलीस वाहतूक कोंडी नियंत्रणात आणण्यासाठी प्रयत्न करत आहेत. ओबीसीमधून आरक्षण आम्हाला हवं अशी मागणी ठेवत आज मनोजदादा जरांगे पाटील या ठिकाणी मुंबईच्या दिशेने निघालेले आहेत. आपण पाहू शकता कशा प्रकारे मराठा बांधव मनोजदादा जरांगे यांच्या पटलेला आपल्याला पाहायला मिळतोय.